बरोबर आहे. आत्ता आपण मर्दनगडला चाललेलो आहे. या ठिकाणी इथपर्यंत आपली गाडी येते. हे बघा, असं छोटेखानी मंदिर या ठिकाणी आहे आणि हे समोर जे शेतातनं आपल्याला बांधावरनं जायचं आहे. साधारणतः एक 10 मिनटं चालायचं आहे आणि तिथनं पुढं 5 ते 10 मिनटात वरती आपण गडावरती जाऊया. डोंगरी किल्ला आहे हा मर्दनगड. याचा संपूर्ण इतिहास मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा जो मर्दनगड आहे हे वरती गेलं 5 नद्यांच्या ह्याच्यावरती आहे. 5 नद्या सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. आणि ह्याची वैशिष्ट्य म्हणजे आपल्या ह्या सगळं अरबी समुद्राला जाऊन मिळणारे आहेत. त्यामुळे शत्रू कुठूनही आला तरी नजरेस पडत होता. त्यामुळे ह्या मर्दनगडाची निर्मिती केलेली होती. चला आता आपण संपूर्ण या मर्दनगडाची सफर करूयात. आज 7 डिसेंबर 2025 वार रविवार. आत्ता आम्ही दोन दुर्ग करून आलेलो आहे आणि आता मर्दनगडाच्या दिशेने चाललेलो आहे. पहिला आम्ही द्रोणागिरी केला. द्रोणागिरीनंतर पुढं आम्ही एक भुईकोट होता, जास्त अवशेष नव्हते त्या ठिकाणी, तो करून आता आम्ही चाललेलो आहे आता मर्दनगडाच्या दिशेने. अशीच ही शेताच्या बाजूने चालणारी ही वाट आहे, आपल्याला असं जायचं आहे.
मर्दनगड mardangad हा तालुका : उरण व जिल्हा : रायगड या ठिकाणी आहे. गावाच्या दक्षिणेला असलेली टेकडी वजा छोटा डोंगर, तिला गावातील नागरिक पूर्वीपासूनच किल्ल्याची डोंगर असे म्हणतात. म्हणजेच मर्दनगड किल्ला होय. हा किल्ला कधी बांधला याबद्दल निश्चित काही सांगता येत नाही. तरीही तेथील अवशेषावरून किल्ल्याचे बांधकाम 15व्या किंवा 16व्या शतकाच्या सुरुवातीला झाले असावे असे समजते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्यात आवरे गावाला तालुक्याचे महत्त्व होते. त्यावेळी आवरे पेठा म्हणून प्रसिद्ध होते. पूर्वेकडे वशेणीपर्यंत तर उत्तरेकडे वेशवीपर्यंत असा उल्लेख सापडला आहे.
हे पहा, ही अशी ही संपूर्ण शेतातनं आपल्याला चालत जायचं आहे. एक 10 मिनिटाची चाल आहे. 10 मिनिटाच्या चालीनंतर आपण वाघेश्वर मंदिर या ठिकाणी आपण पोहोचणार आणि त्या मंदिरापासून वरतीच 5 ते 10 मिनिटात आपण गडाच्या माथ्यावरती पोहोचणार आहोत. परंतु त्याच्या आधी ही जी पायपीट आहे पण ही सपाट आहे, इथं कुठल्याही प्रकारचं चढ उतार नाही आहेत. त्यामुळं फक्त बांधा बांधावरनं शेतातली वाट ही अशी पकडून आपल्याला जायची आहे. आपण तशा पद्धतीने आता चाललेलो आहे. थोड्याच वेळात आपल्याला वाघेश्वर मंदिर येईल.
मर्दनगड हे पाच नद्यांच्या संगमावर वसलेले गाव. एखादी प्राचीन संस्कृती ज्याप्रमाणे नदीच्या काठी उदयास येते आणि तिचा विकास होतो, त्याचप्रमाणे पातालगंगा, अंबा, भोगावती, बाणगंगा, निगडे या पाच नद्या अरबी समुद्राला मिळून जो त्रिभुज प्रदेश तयार झाला आहे, त्याच ठिकाणी आवरे गावचे मर्दनगड आहे. मर्दनगडाचे आरमारामध्ये खूप महत्त्व होते. त्या दृष्टिकोनातून शिवरायांच्या हिंदवी स्वराज्यात मर्दनगडाचा खारीचा वाटा आहे. द्रोणागिरी किल्ला ताब्यात घेण्यासाठी याच किल्ल्यावरून मोठे प्रयत्न झाले असावेत.
पदभ्रमण चालू केल्यापासून साधारणतः एक 20 मिनिटाची ही ज्या शेतातली वाट पार करून आता आपण या मर्दनगडाच्या पायथ्याला आलेलो आहे. आणि हा मर्दनगडाचा पायथा आहे आणि इथून वरती आपल्याला आता मर्दनगडकडे जाणारी ही पायवाट पहा. हे आमचे सवंगडी चाललेले आहेत. या वाटेने आता आपल्याला वरती जायचं आहे. टू व्हीलर जर आपले असेल तर टू व्हीलर या इथपर्यंत येते आणि आता ही वरची वाट आपल्याला जायचं आहे वाटेने. शेतातून आपण वरती आल्यानंतर आपल्याला जी खडी चढणची वाट लागली होती ती खडी चढणची वाट 5च मिनटं आहे, जास्त नाही आहे. 5 मिनटात आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा आपल्याला बोर्ड या ठिकाणी दिसत आहे, मर्दनगडावर आपले स्वागत असं या ठिकाणी हा बोर्ड लावलेला आहे. मर्दनगड दुर्ग संवर्धन समिती यांच्या वतीने हा बोर्ड लावलेला आहे. आणि आता थोड्याच वेळात आपण वरती गडाच्या माथ्यावरती पोहोचत आहोत. आता हे बघा, ही अशी मर्दनगड जाण्यासाठी ही छोटीशी मस्त अशी दगडात केलेल्या ही पायवाट आपल्याला दिसत आहे. ही आत्ताची पायवाट आहे, ही जुनी दिसत नाही आहे. न अशी छानपैकी वरती जाण्यासाठी ही अशी पायवाट केलेली आहे. या पायवाटेने आता आपण थोड्याच वेळात वरती ज्या केला होता अट्टहास तो क्षण आता काही क्षणातच येत आहे. आपण थोड्याच वेळात वरती पोचत आहोत. पाहूयात आपण वर. चाल जास्त नाही आहे तरी पण थोडासा थकवा जाणवलेला आहे. सपाट चालीची साधारणतः 15-20 मिनिटाची चाल केल्यानंतर 5च मिनिटाची खडी चढणीची चाल होती. ते खडी चढणीची चाल करून आता आमचे सगळे सवंगडी या ठिकाणी थोडासा आराम करत आहेत. एवढा मोठा गड करून आले तरी ते दमले नव्हते, परंतु या छोट्याशा या दुर्गाने यांची घाम काढलेला आहे. जाळ आणि धूर संगत निघालेला आहे. जास्त चाल नसताना सुद्धा म्हणजे विचार करा का, त्याला कारण सांगतो, कारण याच्या पलीकडं आपल्याला सगळं अरबी समुद्र आपल्याला आहे आणि इकडचे हवामान ते अतिशय उष्ण असं दमट आहे, त्यामुळे इथं घाम जास्त येतो. त्यामुळे इथं वाट जरी थोडीशी असली, दमछाक करणारी नसली तरी पण या ठिकाणी दमछाक होते, कारण की आपण उष्ण आणि दमट या ठिकाणी अशा वातावरणात आलेलो आहे. थोडीशी आता विश्रांती घेऊन आमचे सवंगडी थोड्याच वेळात वरती मर्दनगडाच्या माथ्यावरती पोहोचणार आहेत. पण मर्दनगडाच्या माथ्यावरती आलेलो आहे. या ठिकाणी आपल्याला एकविलाई माता मर्दनगड आवरे या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. हे पहा, हे एकविला आईचं या ठिकाणी मंदिर आहे. गडाच्या माथ्यावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी बोर्ड आहे आणि या ठिकाणी मर्दनगडाचा पूर्ण इतिहास लिहिलेला आहे की ह्या ठिकाणी मर्दनगडात काय महत्त्व आहे. बघा, या ठिकाणी असं पूर्ण हे लिहिलेलं आहे, तर काय आहे काय नाही संपूर्ण इतिहास या बोर्डवरती लिहिलेला आहे. हा मर्दनगडावर असलेला हा बुरुज आत्ता आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत हा मर्दनगडाचा हा बुरुज आहे. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. ते पहा, इकडनं अशी पूर्ण ही वाट बुरुज दिसतोय तुम्हाला. खाली गेल्यावर एकदम स्पष्टपणे दिसेल आपल्याला बुरुज.
मर्दनगडाच्या तिन्ही बाजूला अरबी समुद्र, त्यामुळे कोणत्याही शत्रूने चुकून हल्ला केला तर तो सहज सापडला जात असे. स्वराज्यात जहाज बांधणी कारखाना अंतरे येथे होता, त्यामुळे जहाजाची ने आण नदी मार्गाने केली जात असे. यासाठीही मर्दनगड किल्ला महत्त्वाचा ठरला. बाजीराव पेशवे या किल्ल्यावर असताना पेशव्यांनी अलिबाग येथील सागरगडावर तोफेचा मारा करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचे अंतर जास्त असल्याने प्रयत्न असफल झाले. त्यानंतर 1739 मध्ये कान्होजी आंग्रे यांचा मुलगा मानोजी आंग्रे यांनी उरणचे द्रोणागिरी आणि कालाधोंड हे किल्ले जिंकले, ते याच किल्ल्यावरून.